सोमनाळा बुज येथील एका घरात बत्तीस हजार सातशे तीस रुपयांचा सुगंधित तंबाखूचा साठा पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी सदर आरोपीवर अड्याळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी पवनी यांच्या पथकातील अधिकारी आणि कर्मचारी यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मौजा सोमनाळा बुज येथील आरोपी सुभाष वंजारी वय एकोणसाठ वर्षे यांच्या राहत्या घराची झडती घेतली असता त्याच्या घरी विविध कंपन्यांचे सुगंधित तंबाखू किंमत बत्तीस हजार सातशे तीस रुपयांचा मुद्देमाल अवैधरित्या मिळून आल्याने जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस स्टेशन अड्याळ येथे दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला दुपारी चार वाजता दरम्यान फिर्यादी महेश चहांदे, अन्न सुरक्षा अधिकारी, अन्न आणि औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य यांच्या लेखी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन अड्याळ येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चव्हाण हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.